नमस्कार, आज आपण झणझणीत अशी भजी बनवणार आहोत. तर भज्यासाठी सर्वप्रथम आपण वाटण रेडी करूया. वाटणात कोथिंबीर, लसूण, आलं आणि हिरवी मिरची ह्याचं आपण बारीक वाटण करून घेऊ. तर वाटण करून झालेलं आहे. आता आपण एका बाउलमध्ये एक वाटी बेसन घेतलेलं आहे. जी वाटण रेडी केलं होतं ते एक चमचा टाकून घेऊ. त्यातच थोडीशी कोथिंबीर कापून टाकून घेऊ. आपण कढीमध्ये टाकायला भजी बनवत आहोत. कढीमध्ये टाकूनसुद्धा भजी छान लागतात आणि अशी मोकळी खाल्ली का नाही तरी छान लागतात. तर कोथिंबीर कापून घेऊन जास्त मसाले टाकायचे नाही आहेत. कोथिंबीर टाकून घेतली. आता त्याच्यात थोडीशी हळद टाकून घेऊ. त्यातच चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि बडीशेप, ओवा, जिरा आणि अख्खं धणं थोडं थोडं कुटून घेतलं होतं ते एक चमचा टाकून घेऊ. आता थोडं थोडं पाणी टाकून छान असं पीठ त्याचं आपण रेडी करूया. एकदम पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं. एकदम पाणी टाकलं तर पीठ पातळ होऊ शकतं किंवा मग त्यात गुठळ्या राहू शकतात. तर आपण बघू शकता असं पीठ पातळ करायचं पण नाही, जास्त घट्ट पण नाही, सैलच ठेवायचं. त्याच्यामुळं छान अशी भजी फुलतात. त्यात आपण एक चिमूट खायचा सोडा आहे तो टाकून घेऊ. छान व्यवस्थित मिक्स करू. दोन ते तीन मिनटं सतत असंच हलवत राहायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करतोय तोपर्यंत आपण तेल गरम करायला ठेवले. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यात भजी सोडून घेऊ. तर आपल्याला ज्या आकाराची पाहिजेत त्या आकाराची भजी करून घ्यायची. कढीमध्ये तर जास्त मोठी पण चांगली नाही लागत आणि जास्त छोटी पण नाही. आपण मीडियम आकाराची भजी करून घ्यायची. आणि घट्ट पीठ मळल्यानं तर भजी कडक राहतात आणि असं सैल पीठ मळलं ना तर ती भजी छान अशी मऊसूत होते आणि जेव्हा आपण कढीमध्ये टाकतो ना तर लगेच फुलतात. तर जेवढं कढईत बसेल ना तेवढेच आपण भजी करून घ्यायचे आहेत, जास्त एक्स्ट्राचे नाही टाकायचे. आणि गॅस फास्टच आहे, फास्ट गॅसवर आपल्याला छान भजी तळून घ्यायची आणि छान अशी भाजली का ना ते आपोआपच सुटतात. तर बघू शकता कसे वर यायला लागलेत आपोआप. आणि ही भजी आपण अशीसुद्धा खाऊ शकतो, कढीमध्ये नाही टाकली तरी चांगली लागतात नुसतेच.
तर आपण कढईत मावतील तेवढी भजी टाकून घेतलेली आहेत. आता दोन मिनटं छान अशी खालची साईड भाजू द्यायची, नंतर ती आपोआपच वर येतात. तर छान अशी उलटपलट करून आपण छान असं कलर येस तोपर्यंत भजी भाजून घ्यायची आहेत. छान भजी भाजून झाली की त्याच्यात लांब लचक मिरच्या घ्यायच्या, त्याला मधून कट करायच्या आणि त्या पण तळून घ्यायच्या. ह्या भजीसोबत मिरच्या छान लागतात. तर छान अशी आपण भजी तळून घ्यायची. तुम्ही कढी संग खावा किंवा असंच खावा तरी पण खूप छान छान लागतात. आणि खूपच कमी वेळात आपण झटकीपट अशी भजी बनवून रेडी करू शकतो. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन पदार्थ आपल्याला लवकरात लवकर बघायला मिळतील. त्याच तेलात आपण दुसरीसुद्धा भजी टाकून घेऊ. छान अशी भजी आपली रेडी झालेली आहेत.